नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलो आहोत उमदी तालुका जत, जिल्हा सांगली येथे. माझ्या समवेत उमदी येथील काँग्रेस पक्षाचे युवा नेते माननीय उमेश पुजारी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले अनेक दिवस उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचारार्थ त्यांनी वेगवेगळ्या सभा या ठिकाणी लावलेल्या आहेत. एक अतिशय सुंदर असं भाषण ते करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा सुद्धा या भागामध्ये राबवलेल्या आहेत. एकंदरीत गेले 10 ते 15 दिवस प्रचार कशा पद्धतीने सुरू होता आणि कशी यंत्रणा या भागात लावलेली आहे त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्ते साहेब.
आपलं नाव?
माझे नाव उमेश पुजारी. मी उमदी येथील राहणारा रहिवासी आणि काँग्रेस पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. त्यामुळं जेव्हा 288 जत तालुका या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं निवडणूक जाहीर जाहीर झाल्यानंतर ज्या वेळेला मान्य मान्यवर विक्रमदादा सावंत यांच्यावरती विश्वास ठेवून या काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्या ठिकाणी विक्रमदादा सावंत यांनी पहिल्यापासून सामान्य घरात जन्म घेतले असल्यामुळं, त्याचबरोबर पूर्व भागात सुसलासारख्या एका छोट्याशा गावामध्ये जन्म घेतले असल्यामुळं त्यांचं तळागाळातील कार्यकर्त्यापासून ते उच्चवर्गीय कार्यकर्त्यापर्यंत, मध्यमवर्गीय कार्यकर्त्यापर्यंत कधी जातीभेद न मानता एकदम सामान्यातले सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षाची सेवा केलेली आहेत. आणि त्यामुळं सामान्य कार्यकर्ता आज या बाँड्रीच्या भागात, कर्नाटक महाराष्ट्र बाँड्रीच्या भागात म्हणा, या सुसलादपासून किंवा उमदीपासून पूर्ण जतपर्यंत जेवढे लहानचे लहान कार्यकर्ते सगळे त्यांना ओळखतात आणि जे प्राथमिक समस्या आहे ते प्राथमिक समस्या त्यांनी सोडवण्याचा थोडक्यात प्रयत्न पण केलेले आहेत. आणि येणारा जो काही 20 तारखेचा आहे, 20 तारखेला निश्चित विक्रमदादा सावंत यांचा गुलाल निश्चित उडणार आहे, यात काय संशय नाही.
गेले 15 दिवस तुम्ही या भागामध्ये प्रचार करताय, त्यानंतर वेगवेगळ्या यंत्रणा लावल्या आहेत. एकंदरीत लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि उमदी मतदारसंघात काय परिस्थिती आहे?
एकंदरीत बघा, जत तालुका आणि त्याचा पूर्व भागामध्ये जर विचार केला, प्रत्येक गाव, वाडी, वस्ती आणि छोट्याशा गावामध्ये आणि मोठ्या गावामध्ये, महानगरामध्ये जर गेले तर सुशिक्षित पासून जे अशिक्षित लोक आहेत ते दादावरती प्रेम प्रेम करणारे लोक आहेत. कारण दादावरती अशा पद्धतीने प्रेम करतात, दादा कधीही मोठे किंवा लहान असं मानले नाहीत. कुठेतरी भेटल्यानंतर त्यांना दाद देणे, त्यांचं समस्या सोडवणे, याच्या सोडून भारतीय विद्यापीठात या माध्यमातून इतर मेडिकलची सोयीसुविधा सुद्धा केली आहेत. आणि एवढंच नसून मेडिकल कॉलेज म्हणा, नर्सिंग कॉलेज म्हणा, हे जो गोरगरिबातील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याकडे जाऊन आणि ज्यांना फी जर ॲडमिशन मिळत नसेल, त्यांना फी जर समस्या असेल, ते फी भरून आणि त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्या माध्यमातून. आणि प्रत्येक घरात नाळ असल्यामुळं दादानी जर त्या गावामध्ये आले की ते आपलीच लोक, आपलीच घरातील आमदार म्हणून दादापर्यंत जातात आणि दादाला म्हणजे तुम्हाला मी मत देतो, दादा न विचारता त्यांच्या पाठीमागे लावून मत देण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहेत. हे प्रत्येक गावात, या एकाच गावामध्ये या ठिकाणी हळ्ळी म्हणा, बालगाव, बोरगी, उमदी, सुसला, सोनलगी हा जो जिल्हा परिषद गट आहे हा फार मोठा जिल्हा परिषद गट आहे. त्यामुळे दादांना या ठिकाणी भरघोस असं लिडिंग मिळण्याची शक्यता आहे.
सर, <clears throat> विरोधक सांगतात की मी गाव दत्तक घेणार आहे. काय प्रकार आहे नेमका? ते गाव दत्तक घेण्याचं काय आहे? तालुका दत्तक घेण्या का घेत नाही ते?
साहेब, असा प्रश्न आहे की दत्तक घेण्याचा प्रकार असा आहे की ज्या वेळेला सुसला गाव हे दत्तक घेण्याचा त्यांनी प्रयत्न केले ते फार योग्यच आहे, आम्ही नाही म्हणत नाही. परंतु या दत्तक घेण्याच्या अगोदर त्यांनी सुद्धा सर संपूर्ण तालुका दत्तक घेतला पाहिजे. हा जो उमेदवार दत्तक घेणार आहे ते आटपाडी तालुक्याचा आहे. आटपाडी तालुक्यात सुद्धा काही वाड्या वस्तीमध्ये अजून सुद्धा लाईटी नाहीत, रस्ते नाहीत आणि त्या ठिकाणी अनेक म्हणजे दुर्गम भाग आहे, अनेक समस्या आहे. ते समस्या सोडून त्या ठिकाणी दत्तक न घेता तर या ठिकाणी जर दत्तक घेण्यास त्यांचा प्रयत्न असेल तर याचं मला असं म्हणावं लागेल की स्वतःचा मुलगा सोडून मावशीच्या मुलावरती प्रेम केल्यासारखं होतंय. म्हणून मला असं वाटतं की हे काही योग्य होणार नाही, कारण विक्रमदादा सावंत हे समर्थ आहेत, स्वतःचं गाव आहे आणि त्या ठिकाणी त्या मातीमध्ये खेळलेलं आहे, त्या मातीमध्ये पडलेलं आहे. कारण सगळं काही आपण विसरू शकतो, परंतु साहेब या ठिकाणी त्या मातीचं नाळ त्यांनी कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी हा दत्तकाचा जो काही प्रकार आहे तो फार प्रकार आहे असं मला म्हणावंसं वाटतं.
एकंदरीत गेले 15 दिवस प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने सुरू आहे, कशी यंत्रणा लावली तुम्ही?
कशा म्हणजे प्रत्येक दादांनी या ठिकाणी सांगितले, आमचे प्रत्येक गावामध्ये काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट आणि त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, हा जो गट आहे त्या ठिकाणी मी सगळे कार्यकर्ते एकत्रित जमलेला आहे. या ठिकाणी आम्ही कुठल्याही पद्धतीने भेदभाव न करता प्रत्येकाने वार्ड रचना केलेला आहे, गाव रचना केलेली आहे. गाव रचना करून या ठिकाणी आपल्या उमदी भागामध्ये मी जर सांगायचं असेल तर आपले बहुजनांचे नेता म्हणून ॲडव्होकेट चन्नप्पन होर्तीकर आहेत, युवा नेते सचिन होर्तीकर सर आहेत आणि त्याचबरोबर अनिल शिंदे सरकार वाब आहे, आमचे संतोष आरकेरी आणि त्यानंतर रमेश हरके, अशा प्रकारे सगळ्या जाती धर्मातील लोकांनी करून एक आम्ही फार मोठं एक गड तयार केलेला आहे. त्या गड तयार करून आम्ही प्रत्येक वाड्या वस्त्यामध्ये जाऊन दादांचा विचार तर प्रत्येक वाड्या वस्त्यामध्ये पोहोचलेला आहे, तरी आमच्या सामान्य भाषेमध्ये त्यांना पटवून देण्याचं काम आणि त्याचबरोबर दादानं पुढील निवडून आल्यानंतर 5 वर्षामध्ये त्यांनी काय करणार आहेत, कशा पद्धतीने योजना करणार आहेत, कशा पद्धतीने या उमदी जिल्हा परिषद गटाचे नाव तालुकाभर, जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर करणार आहे, हे आम्ही त्या ठिकाणी त्यांना समजून सांगत आहे. त्यामुळे लोक सुद्धा भरघोस असा दाद देत आहेत.
आता ते विरोधकांनी हे केलेलं आहे मध्यंतरी तुमच्या उमदी गावात MIDC मंजूर झाले असं सांगतात. नारळ फोडला, त्या सत्कार केला, जंगी सत्कार वगैरे केला. तर काय प्रकार आहे ते नारळ फोडायचा किंवा सत्काराचा? MIDC झाली का किंवा नाही? उमदीकरांना काय वाटतंय या बाबतीतलं? उमदी जिल्हा परिषद मतदारसंघातल्या लोकांना या बाबतीतलं काय वाटतंय?
साहेब, मी सुद्धा या ठिकाणी एक शेतकऱ्याचा मुलगाच आहे. हा MIDC हा जो प्रकार आहे, मला तर वाटतं हे बोलताना म्हणजे खोटे बोलण्याचे एक उद्योगच आहे. कारण MIDC साठी कमीत कमी या ठिकाणी 2000 एकरामध्ये MIDC होणार आहे.
हा, त्यांनी म्हणतात 2000 एकर लागणार आहे. आता या ठिकाणी या भागामध्ये जर आपण विचार केलो तर उमदी गावातील जे काय बेदाण्याचे रेट आहे, उमदी गावातील बेदाना जे काय तासगाव विकळ किंवा सांगली मुंबईला विकतो ते 400 रुपये किलो हा बेदाना विकतो. त्यामुळे उमदी गावातील उमदी परिसरातील लोक म्हणजे या जमिनीला एक सोन्याच्या किमतीपेक्षा जास्त या रेटने पाहतात. आणि उद्या जर या ठिकाणी MIDC आले 2000 एकर त्यांना द्यावा लागणार आहे. 2000 एकर द्यायचं असेल तर शासनाच्या किमतीने तो शासन खरेदी करणार, काडीमोल किमतीला खरेदी करणार. ज्या वेळेला खरेदी केल्यानंतर त्या जमिनीतील अधिकार त्या निश्चितच त्यांना नाहीसे होणार शेतकऱ्यांची, कारण वडिलार्जित आजोबार्जित खापर पणजोबाकडून घेतलेली तो काय जमीन आहे आणि तो जमीन त्यांनी देणारच नाही, कारण इथला जो काही बेदान आहे तो बेदान 400 रुपये किलो साहेब विकतात. विकत असल्यामुळं त्या ठिकाणी जे काही जमीन आहे मुळातच त्यांनी जमीन देणारच नाही. परवा मी प्रत्येक शेतकऱ्यांना विचारलो तुम्ही जमीन देणार आहे का, त्या सभेमध्ये सुद्धा लोक सांगतात आम्ही जमीन या ठिकाणी देणार नाही. जमीन जर दिली नसेल तर MIDC होऊ शकणारच नाही. हे खोटे आश्वासन आहे. पाठीमागे इथं सोनलगे गावामध्ये 150 एकर जमीन आपले कोण विनय कोरे सरकारनं इलेक्शनचे जवळ आल्यानंतर खरेदी केले होते आणि त्या ठिकाणी तो कारखाना उद्घाटन पण केले, अनेक मोठे मोठे मंत्री सुद्धा आले होते. परंतु इलेक्शनच्या तोंडावर असलेला जो काही उद्योग व्यापार उद्योगधंदे ते होऊ शकत नाही. त्यामुळे निश्चितच आपण त्या ठिकाणी त्या MIDCला उमदीतील नागरिक शुद्ध नागरिक शेतकरी दाद देणार नाही.
उमदीकरांच्या या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणखीन काय समस्या आहेत?
बऱ्याचशा दादांनी या ठिकाणी 5 वर्षाची कालखंड दादाचं तसं जर पाहिलं तर या उमदी जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी आम्हाला सुरुवात केली, संघ जिल्हा परिषद गट लढवले, त्यानंतर इथूनच त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली साहेब. मग पुन्हा जेव्हा त्यांनी त्यावेळेला आमदार विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून गेले, त्यामुळे बरेचसे फार विस्ताराने फार मोठं लोक आहे तालुका आहे. या तालुक्यामध्ये कमीत कमी 300 गावं आणि 165 वाड्या वस्त्या. त्या वाड्या वस्त्या असल्यामुळे प्रत्येक त्या ठिकाणी काही समस्या, रस्त्याची समस्या असू द्या, काही घरकुल योजना असू द्या, एवढेच नाही तर विविध शासनाची योजना दादांनी राबवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पुढील भविष्यामध्ये त्या ठिकाणी दादांनी अत्यंत महत्त्वाचे काम तुरची बबलेश्वरचे पाणी कर्नाटक शासनाला विनंती केली आणि विनंती करून त्या ठिकाणी पाणी आणण्याचा प्रयत्न केले आणि ह्यातून त्या करजगीपासून हळ्ळी, बालगाव, बेळोंडगी, बोरगी, मरबगी, करजगी आता सध्या सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर आहे, त्यांनी झालेले सुद्धा नाहीत. आणि एवढेच नसून आपल्या महाराष्ट्राची जी काही योजना आहे ते तुरची बबलेश्वरची योजना, तुरची बबलेश्वरची योजना सुद्धा त्या ठिकाणी बरेचसे प्रयत्न केले. मायथाळ येथे माडग्याळजवळ असलेले मायथाळ येथे त्यांनी त्यावेळेला कॅनल फोडून ते पाणी या दोडनाल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. आज दोडनाला तुडून भरलेला आहे आणि त्या दोडनाला तुडून भरत असल्यामुळे सोन्याळ आणि त्याचबरोबर माडग्याळ आणि याच्यानंतर उटगी, उमदी, थोडक्यात त्या ठिकाणी पाण्याची समस्या सुटलेली आहे.
मला आणखीन एक प्रश्न विचारायचा. आता तुम्ही दोडनाला उल्लेख केला, दोडनालामध्ये जे पाणी आलेलं आहे, विरोधक सांगतात ते पाणी आमच्या नेत्याने सोडलेलं आहे. खऱ्या अर्थानं उमदीपर्यंत पाणी पोहोचलं का? आणि उटगीचा जो जागतिक बँकेनं बांधलेला जो दोडनाला तलाव आहे हा भरून ओव्हरफ्लो होऊन उमदीपर्यंत पाणी पोहोचलं का ते?
साहेब, ते बरोबर. विरोधक काय सांगतात, बीजेपीचे नेत्याने किंवा बीजेपीनं पाणी आणलेलं आहे, हे बरोबर आहे. जेव्हा माडग्याळच्या पलीकडं मायताल एक छोटंसं गाव आहे, मायताल आणि माडग्याळच्या मध्ये हा कालवा आहे. ते कालवा फोडत असताना तिथे एक कार्यक्रम झाले होता आणि त्या कार्यक्रमामध्ये माजी खासदार संजय काका पाटील होते आणि आता विधान परिषद सदस्य माननीय श्री पडळकर साहेब सुद्धा त्या ठिकाणी होते. आणि हे असताना सुद्धा त्यावेळेला मात्र ह्यांनी कॅनल फोडायला पाहिजे होतं तेव्हा. परंतु जेव्हा विक्रमदादा सावंत त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला गेले, त्या म्हणजे कॅनल फोडण्याच्या कार्यक्रमाला गेले, तेव्हाच फोडले गेलेलं आहे. मग जर ह्यांना जर बीजेपीने जर पाणी आणायचं जर निश्चित असेल तर त्यांनी दादाला बोलवायला नाही पाहिजे होतं, स्वतः त्यांनी फोडायला पाहिजे होतं. जेव्हा विक्रमदादा सावंत त्या ठिकाणी गेला, या जतचा तालुक्याचा ढाण्यावाग, त्याच वेळेला त्या कॅनल फोडलेला आहे. आणि त्या कॅनल फोडल्यानंतर तो पाणी वाहत वाहत त्या ठिकाणी धोडनालामध्ये आले आणि धोडनालामध्ये आल्यानंतर सध्या आता उमदीच्या म्हणजे उमदी पार करून चडचणपर्यंत ते पाणी गेलेले आहे.
गेलेला आहे. पाण्याचा बऱ्यापैकी प्रश्न सुटलेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. सध्या आता मतदानाचं तारीख जवळ आलेली आहे, 2-3 दिवस तारीख जवळ आली आहे. काय वाटतं तुम्हाला, 100% दादा येतील असं वाटतं तुम्हाला?
साहेब, बघा, एकंदरीत दादाने केलेली काम, म्हैसाळ पाणी आणि त्याचबरोबर तुरची बबलेश्वरची पाणी, ह्या पाण्याचा जर आपण जर विचार केलो तर निश्चित मला असं वाटतं की या ठिकाणी 20 तारखेला मतदान होणार आहे आणि त्यानंतर 23 तारखेला निश्चित दादाला गुलाल लागणारच आहे. आणि याच्या व्यतिरिक्त या उमदी जिल्हा परिषद गटामधून कमीत कमी 2000 लिडिंग दादांना मिळणार आहे, यात वादच नाही.
ओके, धन्यवाद पुजारी सर, आमच्या या चर्चेमध्ये सामील झाल्याबद्दल मी तुमच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
काय झाले का चर्चा बऱ्यापैकी? मामा बोलावलाय काय?